नमस्कार मैत्रिणी, ज्येष्ठ गौराईनिमित्त मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. 2025 या वेळेतच करा ज्येष्ठ गौराईचे विसर्जन, जाणून घेऊया शुभमुहूर्त. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. ज्येष्ठ गौराईचे आगमन आपण हे अनुराधा नक्षत्रावर शुभ मुहूर्तावर आपण त्यांचे आगमन केलेले आहे. ज्येष्ठ नक्षत्रावर आपण त्यांना जेवण घालणार आहोत. आता गौराईचे विसर्जन हे आपण हे मूळ नक्षत्रावर आपण करणार आहोत. तर सर्वात महत्त्वाचे मूळ नक्षत्र कधी चालू होते ते आता आपण पाहूया. तर मूळ नक्षत्र हे 1 सप्टेंबरला सोमवारी सायंकाळी 7:57 ते 2 सप्टेंबरला मंगळवारी रात्री 9:52 हे मूळ नक्षत्र आहे. त्यामुळे उगवत्या तिथीनुसार आपण 2 सप्टेंबरला मंगळवारी आपण गौराईचे विसर्जन करणार आहोत. तर गौराईचे विसर्जन आपण कोणत्या शुभ मुहूर्तावर करायचं आहे याची माहिती आता आपण पाहूया. 2 सप्टेंबरला सूर्योदय हा 5:59 हा उगवणार आहे. त्यामुळे सकाळी 5:59 ते रात्री 9:22 हे गौराईचे आपण विसर्जन मूळ नक्षत्रावर आपण करणार आहे. तर त्यातला शुभ मुहूर्त कोणता आहे, कोणत्या शुभ मुहूर्तावर आपण गौराईचे आपण विसर्जन करायचे आहे, असे शुभ मुहूर्त हे पहिल्यांदा आता आपण पाहूया. तर पहिला शुभ मुहूर्त हा शुभ मुहूर्त 2 सप्टेंबरला सकाळी 5:59 ते सकाळी 9:08 हा पहिला शुभ मुहूर्त आहे. ह्या शुभ मुहूर्तावरही आपण गौराईचे विसर्जन केले तरी चालते. तसेच दुसरा शुभ मुहूर्त हा 2 सप्टेंबरला सकाळी 11:05 ते 11:54 हा दुसरा शुभ मुहूर्त आहे. तसेच अभिजित मुहूर्त हा 11:55 ते दुपारी 12:46 हा सर्वात शुभ मुहूर्त असा मानला गेलेला अभिजित मुहूर्त आहे. ह्या मुहूर्तावरही आपण गौराईचे विसर्जन केले तरी चालते. तसेच तिसरा शुभ मुहूर्त हा दुपारी 12:47 ते दुपारी 3:30 आपण गौराईचे विसर्जन केले तरी चालते. असे हे तीन शुभमुहूर्त व अभिजित मुहूर्त या मुहूर्त आपण गौराईचे विसर्जन केले तरी चालते. तसेच ज्यांना ह्या तिन्ही मुहूर्तावर जर गौराईचे विसर्जन करणे नाही जमले तर त्यांनी चौथा शुभमुहूर्त हा संध्याकाळी रात्री 5:07 ते रात्री 9 वाजून 52 मिनिटापर्यंत हे मूळ नक्षत्र आहे. त्यामुळे या मुहूर्तावरही आपण गौराईचे विसर्जन केले तरी चालते. तर असे ह्या चार मुहूर्तावर कोणत्याही आपण शुभ मुहूर्तावर गौराईचे विसर्जन करायचे आहे. अशा ह्या सांगितलेल्या वेळेतच गौराईचे आपण विसर्जन करायचे आहे. विसर्जनाच्या वेळीस आपण पहिल्यांदा गौराईचे आपण <clears throat> ज्यांच्या घरी ओटी दोरे घ्यायचे आहेत त्यांनी दोरे घेऊन गौराईचे आरती ही केल्यानंतर गौराईचा मुकुटा हलवायचा आहे. त्यानंतर संध्याकाळी आपण गौराईचे विसर्जन आपण केले तरी चालते. त्या दिवशी आपण दिवसभर आपण गौराई अशी उभीच करायची आहे. जर त्या दिवशी आपण सकाळी आपण गौराईचे आपण आरतीही केल्यानंतर मुकुटा हा थोडासा हलवायचा आहे आणि दिवसभर आपण गौराई आपण उभी केलेली ती तशीच ठेवायची आहे. संध्याकाळी 7च्या नंतर आपण गौराई आपण गौराई व गौराईच्या पुढचे डेकोरेशन आपण काढले तरी चालते. तर अशा ह्या सांगितलेल्या वेळेतच गौराईचे तुम्ही विसर्जन करा आणि त्यावेळेस गौराईचे भरभरून आशीर्वाद प्राप्त करून घ्या. तर असा माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तसेच गौरी विसर्जनाच्या दिवशी ज्या स्त्रिया आपल्या घरात येतात त्या स्त्रियांना पहिल्यांदा आपण हळदी कुंकू लावून त्यांची ओटी भरून त्यांना आपण पाठवणी करायची आहे. तर अशा प्रत्येक स्त्रियांना आपण हळदी कुंकू हे लावायचं आहे. हा माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.